ही गोष्ट आहे 17व्या शतकातली. भारतावर मुघल सम्राट औरंगजेबाचा एकछत्री अंमल होता. जगातली सर्वात बलशाली आर्थिक आणि लष्करी ताकद म्हणून भारताचा तेव्हा दबदबा होता. औरंगजेबाच्या इशाऱ्याशिवाय इथलं पानही हलायचं नाही. भारतात व्यापारासाठी आलेल्या ब्रिटिश, डच, फ्रेंच आणि पोर्तुगीजांना औरंगजेबाची मर्जी सांभाळण्याशिवाय पर्याय नव्हता. परंतु त्यांची सागरी ताकद मात्र हळूहळू वाढत होती. महासागरी लाटांवर स्वार झालेली त्यांची जहाजं जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचत होती. पण या सर्वांचं मुख्य लक्ष एकच होतं, ते म्हणजे भारतावर कब्जा करणं. त्यातही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची रणनीती इतरांवर भारी पडत होती. औरंगजेबाने फरमान काढून सुरत, आग्रा, अहमदाबाद, भडोच, बंगाल अशा मोक्याच्या ठिकाणी ब्रिटिशांना व्यापारासाठी परवानगी दिली होती. अशा वातावरणात एक गोष्ट घडली ज्यामुळं औरंगजेबाचं पित्त खवळलं. ब्रिटिशांवर तो इतका नाराज झाला की त्याने त्यांची व्यापाराची परवानगीच रद्द केली. ईस्ट इंडिया कंपनीतल्या भारतातल्या मालमत्ता त्याने जप्त केल्या. मुघल साम्राज्यातल्या बंदरांवर ब्रिटिश जहाजांना बंदी त्याने घातली. सुरतमधल्या सगळ्या ब्रिटिशांना तुरुंगात टाकलं. मुंबईवर हल्ला करून ब्रिटिशांना भारतातनं हद्दपार करण्यासाठी औरंगजेबाने सैन्य पाठवलं. औरंगजेबाचा संताप एवढा आसमानाला भिडण्याचं काय कारण होतं? तर सुरत हे मुघलांचं सर्वात महत्त्वाचं बंदर आहे. मुघल साम्राज्याच्या मुकुटातला जणू कोहिनूरच. युरोपशी होणारा बव्हंशी व्यापार याच बंदरातनं व्हायचा. त्यामुळे या बंदरात मुघलांचं मोठं आरमार तैनात असायचं. त्यातलंच एक जहाज होतं गंज ए सवाई. त्या काळी जगातली जी मोजकी अवाढव्य जहाजं होती त्यातलंच एक जहाज. 1500 टनी क्षमतेचं हे जहाज जसं व्यापाऱ्यांसाठी वापरलं जायचं तसंच ते मुघल बादशहाचा शाही परिवारही वर्षातनं एकदा मक्केला हज यात्रेसाठी घेऊन जायचं. शत्रू किंवा समुद्री लुटारू किंवा ज्यांना चाचेही म्हटलं जायचं त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी जहाजावर 70 तोफा होत्या. 500 हत्यारी सैनिक गंज ए सवाईवरती तैनात असायचे. सोनं, जड जवाहीर, हस्तिदंत, मोती, मलमल, मसाले असा सगळा मौल्यवान माल या जहाजावरती असायचा. हे जहाज जेव्हा जेव्हा समुद्र सफारीवरती जायचं तेव्हा तेव्हा त्याच्या सोबतीला आणखी लहान मोठी 50-50 जहाजं असायची. या जहाजाविषयीच्या अनेक आख्यायिका युरोपियन देशांमध्ये या लोकांमध्ये चवीने चघळल्या जायच्या. कायम मोठं घबाड लाटण्याच्या प्रयत्नांमध्ये असणाऱ्या समुद्री चाचांचाही या जहाजाच्या संपत्तीवरती डोळा होता. जगातला सगळ्यात खुंकार चाचा कॅप्टन henry every. मूळचा ब्रिटिश असलेला एव्हरीने अटलांटिक पासून हिंदी महासागरापर्यंत नुसता धुमाकूळ घातला होता. तो जॅक किंवा जॉन या नावांनीही ओळखला जायचा. युरोप किंवा अरबस्थानात माल घेऊन जाणाऱ्या जहाजांवरती त्याची घारीसारखी नजर असायची.
आपल्या साथीदारांच्या मदतीने त्याने कित्येक जहाजं त्यातला माल लुटून समुद्राच्या तळाला धाडली होती. आता पाळी गंज ए सवाईची होती. हे महाकाय जहाज इसवी सन 1695च्या मे मध्ये सुरतहून भरपूर ऐवज घेऊन मक्केच्या दिशेने निघालं होतं. औरंगजेबाच्या नातेवाईकांसहित राजदरबारातल्या बड्या आसामींचा कुटुंब कबिला देखील मक्का दर्शनाला या जहाजेतनं निघाला होता. गंज ए सवाईने सुरत सोडल्याची खबर एव्हरीला लागली. हज यात्रा आटपून आणि मौल्यवान ऐवज भरून पुन्हा सुरतेकडे परतणाऱ्या या जहाजावरती झडप घालायची या उद्देशाने तो आपलं the fancy हे 46 तोफा आणि 200 साथीदारांनी सज्ज असलेलं जहाज घेऊन ऑगस्ट महिन्यात मंदाबच्या समुद्रधरणीत जाऊन पोहोचला. ही निमुळती पट्टी लाल समुद्राला अरबी समुद्राशी जोडते. अरबस्तानच्या वाटेवर असलेली जहाजे या सामुद्री धुनीतूनच लाल समुद्रात प्रवेश करतात. एव्हरीच्या जहाजाला आणखी 5 जहाजं साथ संगत करत होती. मक्केहून परतीच्या वाटेला लागलेलं गंजे सवाई लाल समुद्र पार करत मंदाबच्या सामुद्रधुनीत दाखल झालं. ही सामुद्रधुनी ओलांडल्यानंतर एकदा का ते अथांग पसरलेल्या अरबी समुद्रात दाखल झालं असतं तर त्याच्यावरती कब्जा करणं अवघड झालं असतं आणि त्यामुळेच एव्हरीने गंजे सवाईच्या परतीच्या वाटेवरती नजर लावून बसला होता. इथं the fancy मंदाब जवळ सावजाच्या शोधात महिनोन महिने एरझाऱ्या घालत होतं. अखेरीस 7 सप्टेंबर 1695चा दिवस उजाडला. द फॅन्सीला गंजे सवाईची चाहूल लागली. माऱ्याच्या टप्प्यात आल्यानंतर एव्हरीने या जहाजावर हल्ला चढवला. मुघलांनी प्रतिकार केला, परंतु समुद्री लुटारूंच्या त्वेषासमोर त्यांची शस्त्र निकामी पडली. एव्हरीला जवळपास 6 लाख पौंडांचा मुद्देमाल इथं मिळाला. त्या काळातील ही सगळ्यात मोठी लूट समजली जात होती. आजच्या घडीला ही रक्कम 60 कोटी अमेरिकन डॉलर्सच्या घरात जाईल. पण जहाज नागवूनच तो आणि त्याचे साथीदार शांत बसले नाहीत. त्यांनी जहाजातल्या बहुतांश पुरुषांना ठार मारलं, बायकांवरती अत्याचार केले, लहान मुलांवरती अत्याचार केले. मुघलांचं सगळ्यात मोठं जहाज लुटून एव्हरी पुन्हा गुडूप झाला. ही बातमी सुरत बंदरात धडकली. दरबाऱ्यांनी ती औरंगजेबापर्यंत पोहोचवली. रया गेलेलं गंजे सवाई एव्हाना सुरतेत दाखल झालं होतं. गंजे सवाईचा अर्थ होतो भारंभार खजिना. आतापर्यंत नावाला जागलेलं हे जहाज आता पार कंगाल आणि खिळखिळं दिसत होतं. एव्हरीसारख्या समुद्र चाच्यानं महाबलाढ्य मुघल साम्राज्याला खिजवलं होतं. या अपमानाचं औरंगजेबाने उट्ट काढायचं ठरवलं. समुद्रात धुमाकूळ घालणाऱ्या एव्हरीच्या कारवायांना पायाबंद घालण्यात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी अपयश ठरल्याचा ठपका ठेवत औरंगजेबाने त्यांच्या भारतातल्या व्यापाराची परवानगी बंद केली. जोपर्यंत एव्हरी धरला जात नाही अथवा मारला जात नाही तोपर्यंत ब्रिटिशांना दया न दाखवण्याचं धोरणच औरंगजेबाने स्वीकारलं.
मुघलांचा हा दणका ब्रिटिश पार्लमेंटलाही जोरात जाणवला, कारण भारतातला ब्रिटिशांचा व्यापार एकदम ठप्प पडला होता. भारतासोबतच्या व्यापारातनं सोन्याच्या राशी उभ्या केल्या जाणाऱ्या ब्रिटिशांची गंगाजळी झटक्यात आटली. मुघलांसोबत परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी ईस्ट इंडिया कंपनीला कुठल्याही परिस्थितीमध्ये एव्हरीला पकडणं गरजेचं बनलं होतं. पण एकट्या कंपनीच्या आवाक्यातली ही गोष्ट नव्हती. पार्लमेंटच्या आधाराने कंपनीने एव्हरीच्या शोधासाठी इंग्लंडच्या राजाला जगभरात वॉरंट जारी करायला भाग पाडलं. एखाद्या गुन्हेगाराचा आंतरराष्ट्रीय पातळीवरती शोध घेण्याची ही जगाच्या इतिहासातली पहिलीच वेळ होती. एव्हरीच्या मागावरती असणारी ब्रिटिशांची जहाजं अटलांटिक आणि हिंदी महासागराच्या लाटांवर थैमान घालू लागली, पण तो मरेपर्यंत काही हाती लागला नाही. ब्रिटिशांनी गंजे सवाईची नुकसान भरपाई दिल्यानंतर औरंगजेबाचाही राग निवळला आणि त्यानंतर त्याने त्यांना पुन्हा व्यापाराची परवानगी दिली. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? अशाच ऐतिहासिक गोष्टी पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.